हॅलो एव्हरीवन, तुमच्या सर्वांचे आस्वाद रेसिपीजमध्ये मी अमृता पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण आस्वाद रेसिपीजमध्ये खूप भयंकर सुंदर असा गोडाचा पदार्थ बघणार आहोत आणि तोही अगदी मोजक्या साहित्यात. अप्रतिम झाली आहे ही केळाची पोळी. तुम्हाला सर्वांनाच माहिती नसेल पण हा व्हिडिओ जरूर बघा आणि ही रेसिपी नक्कीच करून बघा. ही आमच्या घरात अतिशय फेमस अशी ही रेसिपी आहे. अप्रतिम झाली आहे खमंग अशी ही केळपोळी अगदी मोजक्या साहित्यात कशी बनवायची, चला तर मग आपण इथे रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक केळ घेतलेलं आहे. सर्वांच्या घरी अशी केळं नक्कीच असतात. ही जास्त पिकलेली केळांपासून आपण अप्रतिम अशी केळपोळी बघणार आहोत. या केळाबरोबर आपण गव्हाचं पीठ आणि इथे पिठी साखर घेतलेली आहे. तर हे केळ जे आहे ते सर्वात पहिल्यांदा आपण सालं काढून मस्तपैकी मॅश करून घेणार आहोत. आता ही केळं अप्रतिम गोडीची होतात, त्यामुळे आपण जास्त साहित्य इथे वापरलेलं नाहीये. तर याची साल काढून आपण केळ जे आहे ते पूर्णपणे मॅश करून घेणार आहोत. याच केळापासून आपण पुऱ्याही बनवू शकतो किंवा केकही बनवू शकतो. तर मी इथे आज केळपोळी तुम्हाला दाखवलेली आहे, नक्की बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर जरूर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करण्यासाठी जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर कमेंट करायलाही अजिबात विसरू नका. अशा पद्धतीने मी हाताने पूर्ण केळ मॅश करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये बसेल एवढंच आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे, जास्त गव्हाचं पीठ घालायचं नाहीये किंवा पाण्याचाही वापर आपण इथे करणार नाही आहोत. त्यामुळे इथे मी साधारण 4 ते 5 चमचे गव्हाचं पीठ घातलेलं आहे आणि हे गव्हाचं पीठ आपण केळाला छान लावून एक गोळा तयार करून घेणार आहोत. अगदी सोपी आणि सहज होणारी ही गोडाची रेसिपी आहे. विस्मरणात गेलेला हा गोडाचा पदार्थही आपण म्हणू शकतो. ही रेसिपी माझ्या सासूबाईंनी मला शिकवलेली आहे आणि ट्रॅव्हल्समध्ये जाताना सुद्धा तुम्ही अशा पद्धतीचा गोडाचा पदार्थ नक्कीच करून घेऊन जाऊ शकता. आता या गोळा आपण तेल लावून ठेवलेला होता. 10 ते 15 मिनिटांनंतर ह्याच्या पोळ्या करायला घेणार आहोत. 3 सारख्या आकाराचे मी इथे गोळे तयार करून घेतलेले आहेत अशा पद्धतीने आणि आता आपण लाटून घेऊयात. लाटण्यासाठी मी थोडंसं इथे पीठ लावून घेणार आहे आणि इथे मी जी पिठी साखर वापरलेली आहे त्या पिठी साखरेमध्येच मी वेलची पूडही मिक्स केलेली आहे, त्यामुळे मी वेगळी वेलची पूड इथे घालणार नाहीये. पिठी साखर करतानाच मी त्याच्यामध्ये थोडीशी वेलची करून पिठी साखर बनवलेली होती. आणि इथे असं पुरीच्या आकाराचं लाटून थोडंसं इथे तेल लावून घेणार आहोत आणि 1 चमचाभर पिठी साखर यामध्ये स्टफ करणार आहोत.
अशा पद्धतीने आपण स्टफिंग भरलेलं आहे. पिठी साखर सगळ्यांच्या घरात असते, गव्हाचं पीठही घरात असतं आणि जेव्हा असं पिकलेलं केळ तुम्ही बघाल तेव्हा तुम्ही ही केळपोळी जरूर करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. अगदी हलक्या हलक्या हाताने आपल्याला ही केळपोळी लाटून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर मीडियम फ्लेमवरती आपण दोन्ही बाजूनी सोनेरी रंगावरती ही जी केळपोळी आहे ती भाजून घेणार आहोत. आहा, मस्त दिसतीये. सर्व बाजूनी आपण तेल सोडून घेऊयात अशा पद्धतीने आणि दोन्ही बाजूनी आपण केळपोळी अशी भाजून घेणार आहोत. ही जर रेसिपी तुम्हाला आवडत असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सपोर्ट करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. खमंग अशी ही केळपोळी आपली इथे तयार आहे. आहा, मस्त दिसतीये. सुंदर अशी ही केळपोळी तुम्ही ट्रेकिंग करताना पटकन एनर्जीसाठी अशी केळपोळी सुद्धा नेऊ शकता. माझे सासरे जेव्हा ट्रेकला जातात तेव्हा ते अशा पद्धतीची केळपोळी नक्कीच घेऊन जातात आणि ही केळपोळी साधारण 2 दिवस छानपैकी टिकते, त्यामुळे ट्रॅव्हल्स करताना सुद्धा तुम्ही केळपोळी नक्कीच घेऊन जाऊ शकता. खमंग अशी केळपोळी इथे तयार आहे, अप्रतिम दिसते. याचा आस्वाद मी घेणार आहे, तुम्हीही जरूर घ्या. मस्त असं तूप आपण यावरती घालून घेणार आहोत आणि गरमागरम खाल्ली तर आहा, अप्रतिम टेस्टला लागते. नक्की बनवून बघा. Thank you for watching my video. परत एकदा भेटूयात अशीच एक छान मस्त सोपी रेसिपी घेऊन.